नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मयूर किनगे यांच्या शेतात आहोत. हे शेत जे आहे ते खडबडी गावात आहे. कोणतं शिवार आहे दादा? हे खडबडी शिवारातच येते. यांचं गाव खडबडी आहे, शिवारसुद्धा खडबडी आहे, बरोबर आहे. त्यांनी त्यांच्या शेतात जवळपास 5 एकर कपाशीचं त्यांचं क्षेत्र आहे. 7 जूनची त्यांची लागवड आहे आणि त्यांनी येथे व्हेरायटी जर आपण बघितल्या, कारण की बरेच शेतकरी म्हणतात व्हिडिओमध्ये वाण कोणतं आहे ते सांगितलेच नाही, तर येथे 639, 659 आणि प्रभातचं लिओ या वाणांची त्यांनी लागवड केलेली आहे. आज 8/8/2025 आहे, म्हणजे 8 ऑगस्ट आहे जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. तर भाऊंनी त्यांच्या शेतामध्ये जवळपास ते 20 कामगंध सापळे लावणार आहेत. मॅनकाइंड कंपनीचे हे कामगंध सापळे आहेत. मॅनकाइंडचे एम्प्लॉय यांनी हा इथे डेमो त्यांना दिला होता आणि मयूर भाऊंनी सांगितलं की लावल्यानंतर जवळपास 4 दिवसामध्ये
हा रिझर्व 20 एक 15 ते 20 पतंग अडकले त्याच्यात.
अडकलेले आहेत. तर गुलाबी बोंडअळीचे 15 ते 20 पतंग या सापड्या 4 दिवसातच अडकलेले आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्या प्लॉटमध्ये गुलाबी बोंडअळीचे पतंग आहेत. हे पतंग आपल्याला डोळ्याने सहजासहजी दिसतच नाही आहे बा, ते असतात परंतु ते आपल्याला दिसत नाही आहे. मग ते आहे की नाही, आपल्या शेतात आले की नाही ते चेक करण्यासाठी आपल्याला कामगंध सापळा लावणं अत्यंत गरजेचं आहे. कामगंध सापळा लावसाल त्या सापड्यात जर ते दिसलेच नाही, अडकलेच नाही, याचा अर्थ ते आपल्या प्लॉटमध्ये नाही आहेत. आणि असले तर मग त्यांचं कसं नियोजन करायचं हे आपला पुढचा प्रश्न असतो की त्याला नियंत्रित कसं करायचं, आपल्या प्लॉटचं, आपल्या शेताचं गुलाबी बोंडअळीच्या शिरकावापासून संरक्षण कसं करायचं. थोडंसं कामगंध सापड्याबद्दल जाणून घेऊया. हे जे कामगंध सापडे आहेत हे एका प्रकारे जे याचे पतंग असतात त्या पतंगांना आकर्षित करून घेतात. येथे एक ल्यूर असते जे याच्या खालच्या साईडनं लावलेलं असते. ते ल्यूर कंपनी प्रतिनिधींचं असं म्हणणं आहे की एकदा लावल्यानंतर जवळपास 2 महिन्यापर्यंत आमचं ल्यूर काम करते. 2 महिन्यात तुमचा एक सीझन निघून जाते. एकरी कंपनीचा असा दावा आहे की तुम्ही 10 कामगंध सापळ्यांचा वापर करू शकता. हे कामगंध सापळे आपल्याला झिगझॅग पद्धतीनं लावायचे प्रति एकर. झिगझॅग पद्धतीनं म्हणजे एक जर इथे लावला तर त्याच्याच लाईननं आपल्याला समोर दुसरा लावायचा नाही आहे. थोडीशी जी झिगझॅग असते आपली, म्हणजे वाकडी तिकडी जी रेषा असते, वाकडी तिकडी जी असं म्हणूया आपण मराठीमध्ये, जी लाईन असते त्या लाईनमध्ये आपल्याला ते लावायचे आहे, जेणेकरून शेतातले जास्तीत जास्त पतंग आपल्याला पकडल्या जातील. जास्तीत जास्त पतंग आपण पकडू तर त्यांची जी मीटिंग होते ती होणार नाही. त्याच्यामुळे त्यांच्या त्या मीटिंगच्या नंतर जे अंडे आपल्या शेतात गुलाबी बोंडअळी टाकणार आहे ते अंडे आपल्या शेतात त्याचं प्रमाण कमी होईल. प्रमाण कमी झालं तर त्या अंड्यामधून जी अळी बाहेर पडते त्याचंही प्रमाण कमी होईल. हे IPM मधली एक जबरदस्त पद्धत आहे, इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट याला आपण म्हणतो, एकात्मिक कीड नियंत्रण. एकात्मिक कीड नियंत्रणाचा जो प्रकार आहे त्या प्रकारामध्ये कपाशी पिकांमध्ये कामगंध सापळ्यांचा वापर करणं गरजेचं आहे. कपाशीवर जवळपास 3 प्रकारच्या अळींचा प्रादुर्भाव येतो, spotted bollworm, American bollworm आणि पिंक बॉलवर्म. तर हे स्पॉटेड बॉलवर्म आणि अमेरिकन बॉलवर्म जे आहेत यांचा आपल्याला पाहिजे त्या प्रकाराचा प्रभाव बीटी कॉटनवर पाहायला मिळत नाही आहे. परंतु जे आपला पिंक बॉलवर्म आहे, ज्याला गुलाबी बोंडअळी असे म्हणतात, त्याचा प्रमाण आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात.
आणि याचा प्रादुर्भाव शेतकऱ्याला त्यावेळी जाणवतो ज्यावेळी कापूस फुटणं सुरू होते, म्हणजे फुटल्या वेळी समजते.
कुठल्यावर समजते
मग ज्यावेळी आपण कापूस वेचतो त्याच्यामध्ये कापूस किरण येते, किरण कापूस आला की मग पुढं तो प्लॉट ठेवणं, आता तर फरदड कोणी घेऊ नये असं सजेशन दिलं जात आहे. शेतकरी शक्यतो तर ठेवत बी नाही आहे. हे कापूस निघाल्यानंतर दुसरं पीक शेतात घेत आहेत, परंतु पूर्वी शेतकरी फरदड ठेवायचे, त्यांना फरदड डिस्कंटिन्यू करावी लागली. एक कारण आहे गुलाबी बोंडअळी.
बोंडअळी
नंतर आपल्या असं लक्षात येते की बाजारात अनेक कीटकनाशके उपलब्ध आहेत गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी, परंतु ते तेवढे प्रभावशाली दिसत नाही ज्यावेळी इसा जो प्रादुर्भाव आहे पूर्ण प्लॉटमध्ये होऊन जाते. आता ही अळी काम कशी करते बघा, मेटिंग झाल्यानंतर ती अंडे देते, अंडे दिल्यानंतर त्या अंड्यातून एक बारीकशी अळी निघते जी जवळपास आपल्याला डोळ्याने दिसणार नाही. ती अळी आपले जे स्क्वेअर आहेत, पाते आहेत, त्या पात्यांमध्ये अंदर प्रवेश करते. एकदा पात्यात गेल्यानंतर त्या पात्याची डेव्हलपमेंट थांबत नाही आहे, त्या पात्यातून समोरची जी प्रक्रिया आहे ती चालू असते, कैरीसुद्धा बनते. ज्यावेळी ती कैरी बर्स्ट होते म्हणजे ती फुटते, खुलते, त्यावेळी आपल्याला असं पाहायला मिळते की त्याच्यातला जे पाकळ्या आहेत त्या 4 पाकळ्याची असो की 5 पाकळ्याची असो, एक पाकळी जवळपास पूर्णपणे त्या अळीनं खराब केलेली असते.
केलेलं
कधी कधी आपल्याला त्या बोंडामध्येच या अळीची जी पुढची अवस्था आहे, जे कोश असतात ते कोशसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून गुलाबी बोंडअळीचं नियंत्रण व्हावं याच्यासाठी शेतकऱ्यांनी फरदड घ्यायची नाही आहे असाही सल्ला आपल्याला वेगवेगळ्या संस्थांमार्फत दिला जातो जे कापूस या पिकावर काम करतात. दुसरी गोष्ट अशी आहे, आपल्या शेतात गुलाबी बोंडअळी आहे की नाही आहे हे चेक करण्यासाठी आपल्याकडे काय साधन आहे, तर एकच साधन आहे आपल्याकडे बघा, सुरुवातीच्या अवस्थेत अळी आहे की नाही ते चेक करण्यासाठी, ते म्हणजे कामगंध सापळा. आता बऱ्याच वेळी काय असते मयूर भाऊ, शेतकरी कामगंध सापळे वापरतात परंतु त्यांच्या कामगंध सापळ्यामध्ये अळीच अडकत नाही आहे. याच्यामागे कारण असते की हे ल्यूर ते वापरतात, ते ल्यूरची क्वालिटी चांगल्या क्वालिटीचा आपल्याला ल्यूर वापरायचा आहे. जर तुमच्या शेतामध्ये तुम्ही पाच पाच हे लावलेत, 5 कामगंध सापळे लावले उदाहरणार्थ, आणि एकातही आपल्याला अळी फसताना दिसत नाही आहे, याचा अर्थ असा समजू नका की तुमच्या शेतामध्ये गुलाबी बोंडअळी नाही आहे. तुम्ही ते ल्यूर बदलून पहा. ल्यूर बदलल्यानंतरही जर ते पतंग आपल्याला अडकले नाही तर असं समजा की बरोबर ठीक आहे बाबा अळी नाही आहे, परंतु ल्यूर बदलल्यानंतर जर त्याच्यामध्ये पतंग जर अडकले याचा अर्थ असा आहे की आपले जे ल्यूर आहे ते प्रभावशाली नाही आहे किंवा ते काम करत नाही आहे. अकोल्यामध्ये एक वेळी असंच झालं होतं, त्यांनी ल्यूर चेंज केले आणि जवळपास 1200 ते 1300 पतंग एका कामगंध सापळ्यामध्ये अडकलेले होते. आजपासून जवळपास ही 2020 20-21 मधली ही घटना आहे. तर हे ल्यूरसुद्धा बदलावे लागतात. सदर जो कामगंध सापळाचा डेमो इथे देण्यात आलेला आहे, त्या कंपनीच्या प्रतिनिधीचं म्हणणं आहे की तुम्ही 2 महिन्यापर्यंत एक ल्यूर आपलं काम करते, म्हणजे आपलं एक सीझन निघून जाते.
काम कर.
मग गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी किंवा आली की नाही हे समजण्यासाठी आपण केव्हा हे सापळे लावायचे हाही एक प्रश्न आहे. तर मयूर भाऊंनीच्या शेतात जो डेमो देण्यात आला ही तारीख होती की आजपासून 4 दिवसापूर्वी 5 ऑगस्टला, बरोबर, लागवड आहे 7 जूनची.
4-5 तारखेला, 4-5 तारखेला.
तर 2 महिन्याचा क्रॉप झाला किंवा त्याच्यामध्ये आपल्याला पाते किंवा फुले दिसणं सुरू झाले, अशा अवस्थेमध्ये पिकाच्या त्या अवस्थेमध्ये आपण आपल्या शेतात गुलाबी बोंडअळी आहे की नाही हे चेक करण्यासाठी या ट्रॅपचा वापर करू शकतो.
हे ट्रॅप कुठं मिळतील या संदर्भातली माहिती आपल्या कमेंट सेक्शनमध्ये मी तुम्हाला देतो. याचे जे प्रतिनिधी आहेत, जे सदर कंपनीसाठी काम करत आहेत, त्यांचं नाव आहे चव्हाण साहेब आणि त्यांचाही नंबर या व्हिडिओमध्ये देतो. या गुलाबी बोंडअळीचे जे सापळे आहेत त्याच्या खरेदी करण्यासाठी किंवा ते कुठं मिळतील याची इन्क्वायरी करण्यासाठी तुम्ही त्यांना फोन लावू शकतात. जवळपास अर्धा एक तास या शेतकऱ्यांनी आपल्याला दिला आहे. त्यांच्या शेतातून आपण हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहोत म्हणून आपण त्यांचे आभारी आहोत. तर मयूर भाऊ, वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला वेळ दिला, तर त्याच्यासाठी आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.